श्री swamisamarth. आई वडिलांच्या कर्माची फळे ही त्यांच्या मुलांना का भोगावी लागतात? एकदा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू क्षीरसागरामध्ये विश्राम करत होते. तेव्हा माता लक्ष्मी म्हणाली की स्वामी, आज मला एक प्रश्न खूप सतावत आहे. कृपा करून माझ्या या प्रश्नाचे उत्तर देऊन माझे समाधान करा. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, तुझ्या मनात जे काही प्रश्न असतील ते विचार. तेव्हा माता लक्ष्मी म्हणाली की हे भगवंता, माझा प्रश्न आहे की आई वडिलांच्या चांगल्या वाईट कर्माचे फळ हे त्याच्या पुत्रांना का भोगावे लागतात? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, आज मी तुला एक कथा सांगतो ज्यामुळे तुला कळेल की आई वडिलांच्या कर्माचे फळ आणि त्याचे परिणाम हे त्यांच्या मुलांना का भोगावे लागतात. भगवान विष्णू कथा सांगायला सुरुवात करतात आणि म्हणतात, हे देवी, प्राचीन काळात एका गावात राम नावाचा एक शेतकरी राहत होता. खूप गरीब होता. तो मेहनत करून कष्टाने त्याचा संसार चालवत होता. तो त्याचा उदरनिर्वाह करण्यासाठी फार कष्ट करत असे. त्याला दिवसाचे शंभर रुपये मजुरी मिळत असे. त्या शंभर रुपयामधून तो पन्नास रुपये दान करत असे व पन्नास रुपयात आपला घर खर्च भागवत असे. काही दिवसांनी त्याला दोन मुले झाली. असे त्याच्या घरात आता चार सदस्य झाले. त्यामुळे दिवसेंदिवस खर्च देखील वाढला. हळूहळू रामला त्याच्या मुलांचा सांभाळ करताना अडचणी येऊ लागल्या. भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणतात, हे देवी, एके दिवशी रामचा मुलगा आपल्या वडिलांना म्हणजेच रामला विचारतो की बाबा, तुम्ही रोज शंभर रुपये कमावता, त्यातील पन्नास रुपये दान करता, तर मग पन्नास रुपयामध्ये तुम्ही आपला घर खर्च कसा भागवता? आपल्या मुलाचे बोलणे ऐकून राम शांत झाला. तो काही बोलला नाही. परंतु रामची पत्नी आपल्या मुलांना म्हणाली की तुमचे वडील जे पन्नास रुपये दान करतात ते तुमच्यासाठीच आहेत, ते दुसऱ्यांसाठी नाहीत. परंतु मुलांना ते समजले नाही. हळूहळू मुले मोठी झाली. राम एके दिवशी कामावरून घरी येताना त्याचा अपघात झाला. त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. त्याच्या पत्नीला ही बातमी कळाली तेव्हा तिला खूप वाईट वाटले. आणि मग एके दिवशी मुलांनी आपल्या आईला विचारले की आमचे वडील कुठे गेले? तेव्हा ती मुलांना म्हणाली की आपले बाबा सर्वांना सोडून भगवान शंकराकडे गेले आहेत. मग मुले म्हणाली की आता बाबा नाही तर आपला सांभाळ कोण करणार, आपला घर खर्च कसा भागणार? ती म्हणाली की ज्याच्यासोबत कोणी नसतं त्यांच्यासोबत देव असतो, तो गरिबांचा दाता आहे. तेव्हा मुलांनी आईला सांगितले की आई, तू असा विचार करू नको, आम्ही दोघे भगवान शंकराकडे जातो आणि आपल्या बाबांना घेऊन येतो, कारण भगवान शंकर खूप दयाळू आहेत. ते आमचे दुःख पाहून त्यांना नक्कीच आमच्या बरोबर पाठवतील. आईने मुलांच्या गोष्टीकडे फार लक्ष दिले नाही. एके दिवशी रामची बायको आपल्या दोन्ही मुलांना घरी सोडून कामाच्या शोधासाठी गावात जाते आणि दुसरीकडे ते दोन्ही मुले घरी बसून विचार करतात की आपण आपल्या बाबांना भगवान शंकरांकडे जाऊन घेऊन येऊ. मग ते घराबाहेर पडतात. हळूहळू चालत चालत ते खूप दूरपर्यंत जातात. त्यानंतर त्यांना खूप थकवा येतो. तिथे एक वडाचे झाड असते. त्या झाडाच्या सावलीत थोडा वेळ आराम करावा असं त्यांना वाटते. मग ते त्या झाडाखाली जाऊन उभे राहतात. ते वडाचे झाड मानवी आवाजात बोलते की मुलांनो, तुम्ही कोण आहात आणि कुठे चालला आहात? आजपर्यंत तुमच्यासारखी शांत मुले माझ्या सावलीत बसली नाहीत. तेव्हा त्या मुलांनी सांगितले की आम्ही भगवान शंकरांकडे आमच्या वडिलांना आणण्यासाठी जात आहोत. आम्ही शेतकऱ्याची मुले आहोत. त्या वडाच्या झाडाने त्या मुलांचे बोलणे ऐकले आणि ते म्हणाले की मुलांनो, तुम्ही सुद्धा माझ्याकडे एक प्रश्न आहे, तो भगवान शंकरांना विचारा की मी अनेक वर्ष इथे उभा आहे, माझं एकही पान गळालं नाही, मी या योनीमध्ये किती दिवस राहणार? मी असे काय पाप केले होते की मला या योनीतून मुक्तता मिळत नाही? मग मुले ठीक आहे म्हणाली, आम्ही तुमचा हा प्रश्न भगवान शंकरांना नक्कीच विचारू. मग दोन्ही मुले पुढे निघाली. वाटेत त्यांना एक भयानक मोठा साप दिसला. त्या सापाला पाहून दोघेही भीतीने थरथर कापू लागले. ते दोघेही तिथून पळून जाणार होते. तेवढ्यात त्या सापाने मानवी आवाजात त्या मुलांना विचारले की मुलांना, तुम्ही घाबरू नका, तुम्ही कोण आहात आणि कुठे जात आहात? तेव्हा ती दोघे मुले म्हणाली की आम्ही शेतकऱ्याची मुले आहोत आणि आम्ही भगवान शंकरांकडे आमच्या वडिलांना आणण्यासाठी जात आहोत. तेव्हा तो साप त्या मुलांना म्हणाला की माझा सुद्धा एक प्रश्न आहे, तो तुम्ही भगवान शंकरांना विचारा. मी बरेच वर्ष इथे पडून आहे, मला चालता येत नाही, माझ्या शरीरात थोडाही जीव नाही. मागच्या जन्मी असे कोणते पाप केले होते की ज्यामुळे या जन्मातून मला मुक्ती मिळू शकली नाही, याचे काय कारण आहे? तेव्हा ते मुले म्हणाली की आम्ही तुमचा प्रश्न भगवान शंकरांना विचारू. भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणतात, हे देवी. ती मुले पुढे चालत होते. वाटेत त्यांना एक शेटजी भेटले. ती शेटजी त्या मुलांना म्हणाले की तुम्ही दोघे इतक्या उन्हात कुठे जात आहात? तेव्हा ती मुले म्हणाली की आम्ही भगवान शंकरांकडे जात आहोत. तेव्हा शेठजी म्हणाले की माझा सुद्धा एक प्रश्न भगवान शंकरांना विचारा की मी खूप दिवस झाले इथे विहीर खोदत आहे, येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंना पाणी मिळावे म्हणून मी ही विहीर खोदत आहे, परंतु या विहिरीला अजूनही पाणी लागले नाही, याचे काय कारण असावे? तेव्हा ती मुले त्या शेठजीला म्हणाली की हो, आम्ही तुमचा हा प्रश्न भगवान शंकरांना विचारू आणि परत येताना तुम्हाला सांगू. असे सांगून ती दोन्ही मुले पुढे चालू लागली. चालत असताना त्यांना पुढे एक नदी लागली. मग ती दोघे त्या नदीच्या काठी बसली आणि नदीतून एक मासा बाहेर आला आणि तो त्यांच्या पायाजवळ आला. तो म्हणाला, अरे मुलांनो, तुम्ही कोण आहात आणि तुम्ही दोघे कुठे चालला आहात? तुम्ही या नदीतून कसे जाणार? तेव्हा ती मुले म्हणाली की आमच्याकडे पैसे देखील नाहीत, त्यामुळे आम्ही बोटीमधून सुद्धा, आमचे वडील नाहीत, त्यामुळे आम्ही भगवान शंकरांकडे चाललो आहोत. तेव्हा तो मासा म्हणाला की मुलांनो, भगवान शंकरांना माझा देखील एक प्रश्न विचारा. मी खूप दिवस झाले या नदीत भटकत आहे, माझ्या सात पिढ्या या नदीत उलटून गेल्या आहेत, परंतु माझी या योनीतून मुक्तता झाली नाही, याचे काय कारण आहे? मागच्या जन्मी असे कोणते पाप केले की मला मुक्ती मिळू शकली नाही? तेव्हा ती मुले म्हणाली की तुमचा हा प्रश्न आम्ही भगवान शंकरांना नक्कीच विचारू. नंतर ती दोघे मुले नदीतून चालत चालत बाहेर निघाली आणि नदीच्या बाहेर त्यांना एक मृत व्यक्ती पडलेला दिसला. त्या मुलांना पाहून तो मृत व्यक्ती बोलू लागला की तुम्ही कुठे चालला आहात? तेव्हा त्या मुलांनी त्याचा आवाज ऐकला आणि सांगितले की आम्ही शेतकऱ्याची मुले आहोत आणि भगवान शंकराकडे जात आहोत. तेव्हा तो मृत व्यक्ती मुलांना म्हणाला की माझा एक प्रश्न भगवान शंकरांना विचारा की एक वर्षापासून मी येथेच पडून आहे, माझे शरीर सडले देखील नाही आणि खराब झाले नाही आणि मला मुक्ती देखील मिळाली नाही, याचे काय कारण आहे? तेव्हा ती मुले म्हणाली की आम्ही तुमचा हा प्रश्न भगवान शंकरांना विचारू. मग ती मुले चालत चालत कैलास पर्वतावर पोहोचली. तिथे गेल्यावर त्यांनी हात जोडून भगवान शंकरांना नमस्कार केला. मग भगवान शंकरांनी त्यांना आपल्या जवळ बसवले आणि विचारले की तुम्हाला काय हवे आहे? तेव्हा त्या मुलांनी सांगितले की आमच्या वडिलांना आमच्या घरी पाठवा. तेव्हा भगवान शंकर हो म्हणाले आणि त्या मुलांनी वाटेत त्यांना ज्या सर्वांनी प्रश्न विचारले होते ते सर्व प्रश्न भगवान शंकरांना सांगितले.
आणि भगवान शंकरांकडून त्या प्रश्नांची उत्तरे घेऊन ती घरी येण्यास निघाली. भगवान शंकर म्हणाले की तुम्ही आता घरी जा, तुमचे वडील तुमच्या घरी पोहोचतील. ती मुले मग पुन्हा घरी जाण्यासाठी निघाली. वाटेत येताना त्यांना तोच मृत व्यक्ती भेटला. तो मृत व्यक्ती म्हणाला की मुलांना, तुम्ही माझा प्रश्न भगवान शंकरांना विचारला का? तेव्हा ती मुले म्हणाली की हो. भगवान शंकर म्हणाले की त्या मृत व्यक्तीकडे म्हणजेच तुमच्याकडे खूप ज्ञान होते, परंतु तुम्ही ते ज्ञान कुणाला दिले नाही. ते ज्ञान तुमच्या आतच घुसमटत आहे, त्यामुळे तुम्हाला मुक्ती मिळाली नाही आणि तुमचे शरीर खराब झाले नाही. मग तो मृत व्यक्ती म्हणाला की मी आता माझे ज्ञान कोणाला देऊ, इथे कोण येणार? तेव्हा तुम्हीच आता हे ज्ञान घ्या. त्या मृत व्यक्तीने आपले ज्ञान त्या मुलांना दिले आणि त्याला मुक्ती मिळाली. नंतर ती मुले नदीतून चालत असताना तो मासा भेटला. तो मासा म्हणाला की माझा प्रश्न तुम्ही विचारला का? तेव्हा ती मुले म्हणाली की हो, आम्ही भगवान शंकरांना तुझा प्रश्न विचारला. तेव्हा भगवान शंकर म्हणाले की तुमच्या आतमध्ये अमृत आहे, ते अमृत जोपर्यंत तुम्ही कुणाला देत नाही तोपर्यंत तुम्ही असेच या नदीत राहाल. तेव्हा तो मासा म्हणाला की मुलांनो, आता माझा अमृत घ्यायला कोण इथे येणार? तेव्हा मी हे अमृत तुम्हाला देतो. ते अमृत मुलांना देताच त्या माशाला मोक्ष प्राप्त झाला. मग ती मुले नदीतून पुढे बाहेर निघाली आणि नंतर वाटेत चालू लागली. नंतर त्यांना तो शेठ दिसला. तो सेठ मुलांना म्हणाला की तुम्ही माझा प्रश्न भगवान शंकरांना विचारला का? तेव्हा ती मुले म्हणाली की हो. भगवान शंकर म्हणाले की तुझ्या घरी दोन कुमारी मुली आहेत, जोपर्यंत तू त्या मुलींचे लग्न करून कन्यादान करत नाहीस तोपर्यंत तुझ्या विहिरीला पाणी येणार नाही. तू तुझे कर्तव्य अगोदर कर, मग तुझ्या विहिरीला पाणी लागेल. तेव्हा तो शेठ म्हणाला की मी आता लगेच मुलींसाठी वर कुठे शोधणार? तेव्हा तुम्हीच दोघे माझ्या दोन्ही मुलींशी लग्न करा. आणि मग तो शेठ त्या मुलींचे लग्न या मुलांशी लावून देतो आणि खूप पैसे देऊन त्यांची पाठवणी करतो. मग ते पुढे चालत असताना त्यांना तो साप भेटतो. तो साप मुलांना विचारतो की तुम्ही आमचा माझा प्रश्न भगवान शंकरांना विचारला का? तेव्हा ती मुले म्हणाली की हो. भगवान शंकर म्हणाले की तुझ्याजवळ एक रत्न आहे, ते सर्परत्न तू कोणाला तरी देताच तुला मोक्ष मिळेल. मग त्या सापाने ते सर्परत्न त्या मुलांना दिले आणि त्या सापाला मुक्ती मिळाली. नंतर चालत चालत ती मुले एका वडाच्या झाडाजवळ आले. त्या वडाच्या झाडाने विचारले की माझा प्रश्न तुम्ही भगवान शंकरांना विचारला का? तेव्हा ती मुले म्हणाली की हो. भगवान शंकर म्हणाले की तुझ्याकडे खूप ज्ञान होते, त्या ज्ञानातून तुझी मुक्ती झाल्याशिवाय तुला मोक्ष प्राप्त होणार नाही. मग त्या वडाच्या झाडाने ते ज्ञान त्या मुलांना दिले. नंतर ती मुले घरी आली. जेव्हा ती मुले घरी पोहोचली तेव्हा त्यांच्याबरोबर त्या दोन मुलींना पाहून त्यांची आई म्हणाली की तुम्ही कुठे गेला होतात आणि तुमच्यासोबत या दोन मुली कोण आहेत? तेव्हा त्या मुलांनी वाटेत घडलेली सर्व हकीकत आपल्या आईला सांगितली. तेव्हा भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणाले, हे देवी, आता दोन्ही मुलांना समजले होते की आपले वडील परत येऊ शकत नाही, त्यांना मोक्ष मिळाला आहे. आपल्या वडिलांनी केलेल्या चांगल्या कर्माचे फळ हे दोन्ही भावांना मिळाले आहे. त्यांनी जे दान केले होते त्यामुळेच आपल्याला हे फळ मिळाले आहे. भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीला संपूर्ण कथा सांगितली. आई वडिलांनी केलेल्या कर्माचे फळ हे मुलांना कशा प्रकारे मिळाले हे देखील सांगितले. तसेच आई वडिलांनी केलेल्या चांगल्या कर्माचे फळ हे आपल्या मुलांना चांगले मिळते, तसेच वाईट कर्माचे फळ वाईट देखील मिळते. श्री swamisamarth.